महिला उद्योजिकांना ज्या करू इच्छितात व्यवसाय, त्यांना मी सांगेन की तुमच्यामध्ये जर जिद्द असेल आणि काही करून दाखवायची तुमच्यात इच्छा असेल तर नक्की तुम्ही एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करा किंवा आम्हाला जॉईन करा. तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की तुम्ही काहीतरी करू शकता आणि चार लोकांच्या समोर स्वतःचं प्रोडक्ट प्रेझेंट करू शकता.
हं, हं.
त्यामुळे जिद्द ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा.
हं, हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचं प्रोडक्ट हे ब्रँड कसं तयार होऊ शकेल तर त्याच्यासाठी सतत प्रयत्नशील असणं गरजेचं आहे.
क्या बात!
की आठवते तोपर्यंत गावामध्ये फार एक्झिबिशन्स होत नव्हती, म्हणजे सदाशिव पेठ किंवा आम्ही ॲक्च्युली आचार्य यात्रेपासून सुरुवात केली.
म्हणजे तुमचं हं, हं. राइट.
आचार्य यात्रे, ज्ञानल मंगल कार्यालयात ही सुरुवात आमच्यापासून झाली.
क्या बात! ओके.
आणि असं वाटायचं की सिटी एरियात एक्झिबिशन्स होतील का नाही होतील, कारण लक्ष्मी रोड जवळ आहे, तुळशीबाग जवळ आहे, त्यामुळे बऱ्याचदा स्टॉल होल्डर्सला पण वाटायचं की होतात की नाही होत किंवा कशी होतात.
हो, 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 हो. पॉइंट. हां, हां, हां.
पण आमची एक्झिबिशन सिटी एरियातली चांगलीच होतात.
क्या बात! नमस्कार. मिनल कुलकर्णी स्वागत करते तुमचं नवीन कोऱ्या एपिसोडमध्ये व्हायब्रंट माइंड पॉडवरती. आज आपल्याकडे एक इंटरेस्टिंग गेस्ट आलेली आहे आणि मला खरं एपिसोडचं नाव असंच ठेवायचं होतं, टेबलाच्या अलीकडे टेबलाच्या पलीकडे. आणि हे टेबल आहे एक्झिबिशनमधलं. आपण एक्झिबिशन्स बघायला जातो आणि यावेळी काय वेगळं युनिक आहे एक्झिबिशनमध्ये हा विचार करत असतो. पुणे तिथे काय उणे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ही पण आता सध्या एक्झिबिशन्सची एक आता हा सीझन सुरू होतोय आणि त्याच्यात आपण आज एका इंटरेस्टिंग एक्झिबिटरला बोलवलेलं आहे की जी स्वतः एक्झिबिशन्स अरेंज करते आणि तिच्याकडनं जाणून घेऊया टेबलाच्या अलीकडे आणि टेबलाच्या पलीकडे ग्राहक आणि विक्रेता ह्या दोघांना काय काय चॅलेंजेस येतात, त्या दोघांचे माइंडसेट कसे असतात, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. चला, चोखंदळ पुणेकरांच्या अभिरुचीला दाद मिळवून देणारी आणि त्याचबरोबर खास कलाकुसरीच्या वस्तू बनवणाऱ्या सेलर्स असतील किंवा आर्टिस्ट असतील त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणारी supriya bhat.
Hello.
Welcome Supriya. Supriya ही मेट्रोजेनिक्स एक्स्पो असे ह्या ब्रँडखाली एक्झिबिशन्स अरेंज करत असते. 40हून अधिक एक्झिबिशन्स आजपर्यंत तिने अरेंज केलेली आहेत आणि त्याचबरोबर मला वाटतं 400-500 सेलर्सची तिचा कॉन्टॅक्ट झालेला आहे.
एक्झिबिशन अरेंज करण्याच्या आधी तुझा स्वतःचा पण एक हँडमेड बिझनेस होता ना?
हो.
मग तुझी ही सुरुवात कशी झाली म्हणजे?
मी स्वतः ग्रॅज्युएशननंतर थोडे दिवस जॉब करत होते. त्यानंतर मग प्रेग्नन्सीनंतर मग काय करायचं म्हणून मी हँडमेड ज्वेलरी बनवायला शिकले.
हं, हं, हं.
इमिटेशन ज्वेलरी आणि मग वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करत होते.
वाह! हं.
आणि शिवाय मग माझा होम बेकर असल्यामुळे चॉकलेट्स, बिस्कीट्स पण ते करत होते.
हं, हं, हं.
मग ते करता करता एक्झिबिशन्समध्ये स्टॉल लावता लावता असं वाटलं, मग लॉकडाऊन आलं. मग लॉकडाऊननंतर मग असं वाटलं की आपण पण ऑर्गनाइज करू शकतो, बघूया, करूया.
Okay, right. क्या बात!
मग असं ठरवलं करायचं आणि मग माझी सुरुवात ॲक्चुअली एका सोसायटीमधनं झाली.
हं, हं.
सोसायटीमध्ये एक दिवसाचंच एक्झिबिशन केलं होतं मी.
क्या बात! हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर मग आचार्य अत्रेपासनं खरी सुरुवात झाली.
बरं. आचार्य अत्रे सभागृह.
आचार्य अत्रे सभागृह बाजीराव रोडला जे आहे तिथे आता हे तिसरं वर्ष कंप्लीट झालं.
हां, बाजीराव रोड. क्या बात!
वर्षातनं एक एक्झिबिशन आम्ही तिथे करतो.
मस्त.
म्हणजे जिथून सुरुवात झाली तिथे वर्षातनं एक एक्झिबिशन तरी करायला पाहिजे म्हणून तिथनं आम्ही एक एक्झिबिशन ठेवलेलं आहे.
So thoughtful. <chuckles>
आणि मग पुण्यात असं करता करता मग आता वर्षाला किमान 9 ते 10 एक्झिबिशन्स होतात.
सही आहे. ती अगदी शांतपणे खरं सांगते, पण मला स्वतः हँडमेड आर्टिस्ट असल्यामुळे हा माहिती, एक एक्झिबिशन म्हटलं ना, काय धुमाकूळ, म्हणजे मला वाटतं खूप आधी तयारी सुरू होते, व्हेन्यू बुकिंग, टेबल साईज.
हो. हो. महिना 2 महिने आधीपासून सगळी तयारी चालू होते.
वाव! आणि ते 3 दिवस म्हणजे पूर्ण लग्न सराई असते ना, 2 दिवस 3 दिवस जे असतील.
हो, हो, हो. घरचं लग्न असल्यासारखं प्रत्येक गोष्टीत <chuckles> लक्ष घालावं लागतं, शांत राहावं लागतं <laughs> आणि प्रत्येकाशी वन टू वन बोलावं लागतं.
<laughs> वन टू वन बोलावं लागतं. ऑनलाईनच्या जमान्यामध्ये आपण आज एक्झिबिशन्स हा एक विषय बघतो आहोत, की जिथे पर्सनली आपण जाऊन वस्तू आपल्या डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोचवू शकतो आणि ग्राहकांना पण डायरेक्ट सेलर, आर्टिस्ट असतील, सेलर्स असतील, त्यांच्याशी डायरेक्ट बोलून त्या वस्तू बघून हातात घेऊन त्यांचं फील करून ते घेता पण येतात.
फील करतायत.
सो म्हणून हे एक्झिबिशन्स खूप महत्त्वाचे आहेत. होतं.
आणि ते स्वतः फील करता येतं प्रत्यक्ष तिथे आणि आपल्याला काय सुधारणा करायला पाहिजेत, काय प्रोडक्ट रेंज आपल्याला कळते एक्झिबिशन्समध्ये.
हां. हं, हं, हं.
वेगवेगळ्या स्टॉलवर आपण बघतो तर प्रत्येकाची प्रोडक्ट रेंज वेगळी असते आणि प्रत्येकाने हाताने बनवलेलं असतं, त्यामुळे थोडं कॉस्टली असतं पण प्रोडक्ट छान मिळतं बघायला आपल्याला.
हं, हं.
ते इतर शॉप्समध्ये गेल्यावर तुम्हाला ते बघायला मिळत नाही.
खरंय, खरंय. बरोबर, बरोबर. एक्झॅक्टली. म्हणजे तिने सुरुवात कशी झाली तिच्या स्वतःच्या कल्पनेतून म्हणा किंवा एक छोटी सुरुवात करून आज ती मेट्रोजेनिक्स एक्स्पोचा असा मोठा ब्रँड बनवू शकली. माझा तिला एक असा प्रश्न आहे की पुण्यामध्ये एक्झिबिशन्स तर खूप भरतात, पण मग आपण मेट्रोजेनिक्स एक्स्पोलाच का हायलाईट करूया हे सांग.
मेट्रोजेनिक्स एक्स्पो हे गेली 4 वर्ष आम्ही एक्झिबिशन ऑर्गनाईज करतोय. दर महिन्याला एक असं एक्झिबिशन असतं. त्याच्यामध्ये वेगळेपणा म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टॉल हा वेगळा बघायला मिळतो. हँडक्राफ्टेड, हँडमेड असेल, काही प्रोडक्ट्स हँडमेड असतात, काही हँडक्राफ्टेड असतात, हँड पेंटेड प्रोडक्ट्स बघायला मिळतात किंवा क्रोशाचे प्रोडक्ट्स असतात किंवा काही घरगुती महिला उद्योजिका असतात, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण एक व्यासपीठ म्हणून स्मॉल बिझनेसेसला पुढे आणायचं हा मेन हेतू ठेवून मेट्रोजेनिक्स एक्स्पोनी सुरुवात केली आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांना कॉन्फिडन्स देत देत हळूहळू सगळ्यांना पुढे आणत इथपर्यंत आली आहे.
वा. परफेक्ट. मस्त. सो एकमेकांबरोबर सगळ्यांना तू
असा टायअप करायला लागतं प्रत्येकाशी आणि प्रत्येकाला म्हणजे आमच्या एक्झिबिशनची खासियत हे की प्रत्येक स्टॉल हा वेगळा बघायला मिळतो. ज्वेलरीमध्ये पण 3-4 स्टॉल्स असतील तरी प्रत्येक स्टॉल हा वेगळा असतो. त्यामध्ये फॅब्रिक ज्वेलरी आली, इमिटेशन आली, हँडमेड ज्वेलरी आहे, काहींचं 1 ग्रॅम असतं, काहींचं आता वुडन ज्वेलरी असते.
वा.
असा प्रत्येक स्टॉल, साड्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर हँडक्राफ्टेड वस्तूंमध्ये फ्रीज मॅग्नेट्स आल्या, रांगोळ्या आल्या.
Okay, great. So हे ट्रेंडप्रमाणे दरवर्षी आणि वेगवेगळी व्हरायटी.
दरवर्षी वेगवेगळ्या व्हरायटी असते.
तू नवीन बिझनेस करणाऱ्यांना सपोर्ट करतेस आणि त्यांना एक्झिबिशनमध्ये कसं प्रेझेंट करायचं, किती माल बनवायचा किंवा हे पण तू गाईड करतेस. सो त्यांना कसं उभं राहून आपला मार्केटिंग करू शकतो हेही तू त्यांना सपोर्ट करतेस.
हो.
हे मला फार आवडलं सुप्रियाचं, because तुम्ही पण आत्ता ऐकता आहात episode, the way she explains किंवा तिचा जो पेशन्स लेवल आहे, मला वाटतं तीच तिच्या सक्सेसचा एक वन ऑफ the pillar असेल.
हो, ॲक्चुअली शांत राहून त्यांना गाईड करावं लागतं, कॉन्फिडन्स द्यायला लागतो की तुम्ही करू शकता.
खरंय.
आणि काही जण घाबरतात एक्झिबिशन्समध्ये मी कशी उभी राहू किंवा माझा सेल होईल का नाही किंवा मी माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, मी कधी ह्याच्या आधी भाग घेतला नाही एक्झिबिशन्समध्ये.
हां.
तर मी म्हणते तुम्ही करून बघा, करून बघितल्याशिवाय एक्सपिरियन्स येणार नाही आहे. तुम्ही या, तुमचे प्रोडक्ट 4 लोकांना दिसतात आणि इतरांचे प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतात की त्यांनी कसं प्रेझेंट केलं आहे, कसे मांडले आहेत, काय त्यांचं रेंज काय आहे आणि त्यातनं आपलं वेगळं काय आहे, आपण वेगळं काय देऊ शकतो हे तुम्हाला बघायला मिळेल.
ॲक्च्युली खरंय. बरोबर.
4 नवीन ओळखी होतात त्यानिमित्ताने आणि तिथून हळूहळू गाईड करत करत त्यांना कॉन्फिडन्स द्यायला लागतो की तुम्ही करू शकता.
एक्झॅक्ट. खरंय. ते
सेल होईल का नाही हा प्रत्येक वेगळा भाग असतो, पण आपलं मार्केटिंग होतं, ब्रँड आपल्याला कसा निर्माण करायचा हे कळतं, 4 नवीन ओळखी होतात.
पुढचा भाग आहे. हां.
आता आमच्या एक्झिबिशन्समधनं काही तिथे सेल नाही झाला तरी आम्हाला नंतर त्यांना ऑर्डर्स मिळतात.
बरोबर आहे. एक मला वाटतं ट्रस्ट निर्माण होतो लोकांनी जेव्हा बघितलेलं असतं.
तसंच ग्राहकांना पण अनुभव चांगले असतील ना?
हो, नक्की.
त्यांच्याबद्दल सांगशील, ग्राहकांचे रिस्पॉन्स कसे असतात तुला?
ग्राहकांना वेगळे व्हरायटी बघायला मिळते आणि स्वतः तिथे आल्यामुळे ते फील करायला मिळतं.
खरंय.
साड्या असतील, साड्यांमध्ये पण आमच्याकडे माहेश्वरी साड्या असतात, स्टॉल असतो, डिझायनर साड्या असतात, त्या प्रत्यक्ष बघायला, रेडीमेड ब्लाउजेसचा स्टॉल आहे.
हं, हं. क्या बात!
त्याच्यामुळे ते बघायला त्यांना आवडतं आणि स्वतः खरेदी करायचं.
हं, हं, हं.
आणि मुळात आमच्या इथे प्रोडक्ट रेंज वेगवेगळी आहेच, पण प्राईज रेंज पण रिझनेबल आहेत.
This is main. I think आत्ता हा पॉइंट महत्वाचा आहे सगळ्या.
की लोकांना खरेदी करताना फार कॉस्टली आमच्या एक्झिबिशन्समध्ये बघायला मिळत नाही, की खिशाला परवडेल प्रत्येकाला, मिडल क्लास लोकांना शॉपिंग करता येते आमच्या एक्झिबिशन्समध्ये.
राइट. क्या बात! <chuckles>
म्हणजे खूप कॉस्टली काहीच प्रोडक्ट्स नसतात, त्यामुळे ते सहज घेतात.
बरोबर आहे. म्हणजे खरेदीचा खरा आनंद मिळू शकतो की
आनंद मिळतो आणि आपल्या घरात लागणाऱ्या वस्तूंचे बरेचसे स्टॉल्स असतात.
बरोबर. उपयोगी आणि
उपयोगी वस्तू, प्राइस रेंज कमी असते, प्रोडक्ट रेंज छान असते आणि एक्सक्लुझिव्ह प्रोडक्ट तुम्हाला छान रेंजमध्ये बघायला मिळतात.
हां. 8 ते 9 वेळा वर्षातनं म्हणजे ऑलमोस्ट सगळे सणवार कव्हर होतात.
सगळे सण, हो.
मेन मेन सीझन म्हणजे.
आणि चितपावन बरोबर आम्ही आता गेले 2 वर्ष आम्ही मोठ्या लेव्हलचे एक्झिबिशन्स करतोय.
क्या बात! आपण ग्राहकांबद्दल आत्ता जाणून घेतलं आणि तू बिझनेस ओनर्सच्या पण ह्याच्याबद्दल तू सांगत होतीस.
हो.
पण ॲज अ सुप्रिया किंवा ॲज अ एक्झिबिशन ओनर तुला काही चॅलेंजेस असू शकतील किंवा तुला हर्डल्स येत असतील किंवा बिहाइंड the scene जी एक गडबड असते आणि जी प्रत्येक वेळेस तुला, त्याबद्दल थोडं आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
गडबड असते. थोडंसं म्हणजे एक्झिबिशनच्या आदल्या दिवशी गडबड असते. सगळे तयारी, तो सेटअप नीट लागलाय का नाही, व्हेंडर्स बरोबर प्रत्येकाशी कॉर्डिनेट करणं, किती वाजता लागणार आहे काय, मग प्रत्येकाचा स्टॉल व्यवस्थित लागलाय का नाही, त्याच्यानंतर सोशल मीडिया व्यवस्थित हँडल होतोय का, ॲडव्हर्टायझिंग व्यवस्थित झाली तरच फुटफॉलवर आपण भर देऊ शकतो.
बरोबर. हो. हं, हं, हं. हं, हं, हं. हो. खरंय, खरंय.
त्याच्यामुळे त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं आणि प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे असतात.
नक्कीच.
<chuckles> म्हणजे 70 स्टॉल्स असतील तर 70 स्टॉल्सचे वेगळे प्रश्न आणि त्यांच्याबरोबर येणारे असतात त्यांचे वेगळे प्रश्न.
बरोबर आहे. <laughs> My God.
<chuckles> त्यामुळे सगळं हँडल करावं लागतं आणि Vendors वेगळे वेगळे शंका काढतात, ते पण आपल्याला मॅनेज करावं लागतं किंवा आपल्या शंका असतात ते त्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं गोड बोलून किंवा शांत राहून.
<laughs> Right. हं. I can totally understand आणि इमॅजिन तुझे खरंच मोठे-मोठे चॅलेंजेस आहेत. तू अगदी शांतपणे सांगतेस.
हो.
मी पुन्हा-पुन्हा हा पॉइंट हायलाइट करते, कारण जेव्हा आपण बिझनेसमध्ये येतो तर मला वाटतं तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ.
हो, डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो. <laughs> आणि किती समोरचा माणूस चिडलेला असला तरी शांतपणे त्याला समजावावं लागतं.
<laughs> खरंय, खरंय. <chuckles> पण जेव्हा मी एक्झिबिशनला पार्टिसिपेट करते ॲज अ सेलर म्हणून, तर तेव्हा त्या ज्या बिझनेस वुमेन असतील या छोटे बिझनेसेस असतील त्यांच्यासाठी अशा टिप्स सांगशील का?
महिला उद्योजिकांना ज्या करू इच्छितात व्यवसाय त्यांना मी सांगेन की तुमच्यामध्ये जर जिद्द असेल आणि काही करून दाखवायची तुमच्यात इच्छा असेल तर नक्की तुम्ही एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करा किंवा आम्हाला जॉईन करा. तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की तुम्ही काहीतरी करू शकता आणि चार लोकांच्या समोर स्वतःचं प्रोडक्ट प्रेझेंट करू शकता. त्यामुळे जिद्द ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचं प्रोडक्ट हे ब्रँड कसं तयार होऊ शकेल तर त्याच्यासाठी सतत प्रयत्नशील असणं गरजेचं आहे.
क्या बात.
म्हणजे तुमचं स्वतःचं मार्केटिंग पण तुम्ही करायला पाहिजे ब्रँडचं, म्हणजे स्वतःचं प्रोडक्टचं मार्केटिंग करायला पाहिजे.
परफेक्ट.
सोशल मीडियावर इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तुमचा स्वतःचा कस्टमर बेस हळूहळू तयार होईल. थोडंसं शांत राहून कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे.
ओके, म्हणजे थोडासा वेळ आणि थोडे एफर्ट्स.
वेळ आणि पेशन्स ठेवून त्याच्यावर काम करायला पाहिजे, की प्रत्येक एक्झिबिशन्समध्ये तुम्हाला वेगळा एक्सपिरियन्स येतो.
कमाल. ॲक्च्युली खरंय.
म्हणजे काही ठिकाणी खूप छान सेल होईल, दुसऱ्या लोकेशनला तुमचं सेल होईल, थोडाफार होईल किंवा कधी होणार नाही, पण तुमचं मार्केटिंग होतं.
खरंय.
आणि तुम्हाला वेगवेगळ्या एरियातल्या कस्टमर्स चे फीडबॅक मिळतात किंवा काय बदल करायला पाहिजेत आपण किंवा कसं पुढचं अजून का अजून छान काय करता येईल.
बरोबर. एक्झॅक्टली. खूप महत्त्वाचं सांगितलंयस.
पिरियड सुरू होणार सुप्रिया, मला वाटतं.
तर कोणी जर सुरू करणार असेल आणि कोणाला मनात थोडी जरी हे असेल तर डायरेक्ट सुप्रियाला फोन करा. सुप्रिया, आपण लिंक्स देणार आहोत खाली.
हो, लिंक्स देणार आहोत. माझा मोबाईल नंबर पण तू देऊ शकतेस.
आपण मेट्रोजेनिक्स एक्स्पोच्या लिंक्स ज्या नेसेसरी आहेत तुम्ही आधी बघू शकता, FB, Insta आणि यूट्यूब.
यूट्यूब.
आणि तिचा आपण नंबरही देऊया जिथे तुम्ही बुकिंग करण्यासाठी किंवा नेक्स्ट एक्झिबिशन्सच्या इन्क्वायरीसाठी तिला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आपण हे सगळं छान बोलतोय सुप्रिया, मला सक्सेस स्टोरीज सांग ना, काय काय आत्तापर्यंत तुझे अनुभव, म्हणजे थोडक्यात फीडबॅक, असं तुला काय काय येतात अनुभव?
आता माझी सुरुवात एका सोसायटीच्या एक्झिबिशन्सपासून झाली होती.
राईट.
आता जवळजवळ 4 वर्षात मी 50पर्यंत स्टॉल्स, 50 ते 70पर्यंत स्टॉल्स मी अरेंज करू शकते.
आणि अशी किती एक्झिबिशन झाली?
अशी आत्तापर्यंत 40 एक एक्झिबिशन्स झाली आहेत.
सुपर, कमाल.
आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे एक्सपिरियन्स येतात. म्हणजे आता माझं संक्रांतीचं एक्झिबिशन झालं होतं ज्ञानल मंगल कार्यालयामध्ये, तिथे खूप सुंदर रिस्पॉन्स मिळाला. देआसराबरोबर माझं टायअप झालं होतं त्यावेळेस.
सुंदर.
त्यांची पण थोडी मदत झाली आम्हाला मार्केटिंगसाठी.
कमाल.
त्यांच्या साईडनी पण आम्हाला खूप छान छान स्टॉल्स मिळाले.
बरोबर.
आणि कस्टमरचा फीडबॅक पण छान होता त्यावेळेस. ॲक्च्युली मला आठवतंय की आठवतंय तोपर्यंत गावामध्ये फार एक्झिबिशन्स होत नव्हती. म्हणजे सदाशिव पेठ किंवा आम्ही ॲक्च्युली आचार्य यात्रेपासून सुरुवात केली.
हं, हं. राइट.
आचार्य यात्रे, ज्ञानल मंगल कार्यालयात ही सुरुवात आमच्यापासून झाली.
क्या बात!
की तिथे फार हां, त्या तिथे फार लोकं एक्झिबिशन्स भरवत नव्हती.
Trend setter. <chuckles>
आणि असं वाटायचं की सिटी एरियात एक्झिबिशन्स होतील का नाही होतील, कारण लक्ष्मी रोड जवळ आहे, तुळशीबाग जवळ आहे.
Okay, okay. हो, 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 हो.
त्यामुळे बऱ्याचदा स्टॉल होल्डर्सला पण वाटायचं की होतात की नाही होत किंवा कशी होतात.
पॉइंट. हां, हां, हां.
पण आमची एक्झिबिशन सिटी एरियातली चांगलीच होतात.
क्या बात! दॅट्स हा कॉन्फिडन्स बघा.
हां. <chuckles> म्हणजे आत्तापर्यंतचं सिटी एरियातली जी आमची एक्झिबिशन्स आहेत ती छान झाली आहेत.
<laughs>
DP रोडवरची छान झालेली आहेत.
Great, great. आणि
म्हणजे सिटी एरियात फार कोणी एक्झिबिशन्स ऑर्गनाइज करत नाही. ती आम्हाला असं वाटतं काही हॉल्स हे आम्ही सुरुवात केली त्या एक्झिबिशन्सपासनं.
क्या बात! ऐकून छान वाटतंय. म्हणजे आपण पॉडकास्ट ऐकतो आणि हे पण जेव्हा तिने स्टार्ट केलं असेल, तर I can imagine तिचे चॅलेंजेस किंवा ट्रेंड सेट करायला पण ना डेअरिंगच लागतं, हे ना सुप्रिया?
हो. हो. म्हणजे सिटी एरियामध्ये एक्झिबिशन्स करणं ह्याच्यासाठी डेअरिंग लागतं.
<laughs> पण आता ट्रेंड सेट आहे.
<laughs>
आता प्रॉपर आपण आलेलो आहोत.
हो.
आणि आता next upcoming exhibition?
Upcoming exhibition 2 आणि 3 ऑगस्टला आहे ज्ञानल मंगल कार्यालयात रक्षाबंधन स्पेशल. तर दोन्ही दिवस आपलं हाफ डे एक्झिबिशन आहे 4 ते 9 आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हँडमेड रांगोळ्या बघायला मिळतील, हँडक्राफ्टेड वस्तू बघायला मिळतील, पॅक फूडचे चांगले चांगले छान स्टॉल्स आहेत.
वाह! हं, हं.
त्याच्यानंतर hand painted dress material, kurtis, त्याच्यानंतर साड्यांचे छान वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल, ज्वेलरीमध्ये व्हरायटी बघायला मिळेल.
right.
आमच्याकडे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, गृहिणी ते उद्योजिका किंवा जे जॉब करणारे आहेत त्यांच्यापर्यंत किंवा अगदी वयस्कर असतात त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट एकाच एक्झिबिशन्समध्ये आणि एकाच छताखाली बघायला मिळतील.
कमाल.
आणि तुम्ही नक्की एक्झिबिशनला व्हिजिट करा. आणि त्यानंतरचं नवरात्राचं एक्झिबिशन आहे 13-14 सप्टेंबरला मित्रमंडळ हॉलला. तर तिथेही तुम्हाला छान व्हरायटी बघायला मिळेल, वेगवेगळ्या प्रोडक्टची रेंज बघायला मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राईज रेंज आपली कमी असते.
वाह! Very good. हा खूप महत्त्वाचा पॉइंट्स आहे. नवरात्राच्या डेट्स?
नवरात्र 13-14 सप्टेंबरला एक्झिबिशन आहे नवरात्राचं मित्रमंडळ हॉलला सारसबागेच्या जवळ.
कमाल. मला वाटतं तिकडे पण कमी होतात का एक्झिबिशन्स?
हो, तिथेही फार कमी होतात.
<laughs>
सगळ्यात जास्त एक्झिबिशन कोथरूड आणि कर्वेनगरमध्ये जास्त होतात, म्हणून आम्ही जरा लोकेशन्स थोडीशी वेगळी चूज करतो.
क्या बात, क्या
आपलं अपकमिंग दिवाळीचं मोठं एक्झिबिशन असणार आहे. आपण चितपावनबरोबर जॉईंटली एक्झिबिशन्स करतो. मेट्रोजेनिक्स एक्स्पो आणि चितपावनचं जॉईंट व्हेंचरमध्ये एक्झिबिशन आहे दिवाळीचं 10, 11 आणि 12 ऑक्टोबरला मजिंडा लॉन्सला. तर तिथे नक्की तुम्ही पार्टिसिपेट करा, तुम्हाला नक्की छान अनुभव मिळेल.
क्या बात. रक्षाबंधन ते दिवाळी, सुप्रिया, धमाका फुल एकदम.
दिवाळी
ऐकून सुद्धा मजा वाटते की सणवार येणार ती एक्साइटमेंट एक असते, पण खरेदीची पण एक मजा असते ना.
मजा असते.
आणि तू अशा सगळ्या जणांची मोळी बांधून ग्राहकांना एकाच ठिकाणी एकाच, तिने मगाशी हा महत्त्वाचा पॉईंट सांगितला की सगळ्या वयोगटाला
हो. सगळ्या वयोगटाला, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या वयोगटाच्या सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला एकाच एक्झिबिशनमध्ये एकाच छताखाली बघायला मिळतील.
ॲक्च्युली. आणि तुम्ही हाऊसवाईफ असाल तरी आणि जॉब करणारे असले तरी, कारण काही काही असे प्रोडक्ट्स असतात की जे आता मगाशी तू म्हणालीस पॅक फूड, तर ते आपल्या जॉब करणाऱ्यांना फार बरं पडतं कधी कधी, किंवा मुलांच्या डब्याची सोय असेल, छोट्या छोट्या गोष्टी असतात.
जॉब करणारे असले तरी. मुलांच्या डब्याची.
खरंच म्हणजे एक्झिबिशन म्हणलं की डोळ्यासमोर असा रंगीबेरंगी भरपूर व्हरायटी, आणि यावेळी नवीन काय येणार हे एक नवीन असतं.
आणि दर एक्झिबिशनला तुम्हाला नवीन व्हरायटी, नवीन स्टॉल्स बघायला मिळतील.
<laughs> खरंय खरंय. एखादी आपली आर्टिस्ट फ्रेंड असते आणि आपण तिला डायरेक्ट बघतो आणि कधी कधी इन्स्टावर बघितलेलं असतं, पण त्यांचे प्रोडक्ट्स त्यांच्यासमोर डायरेक्ट आपण एक्झिबिशनमध्ये जाऊन बघू शकतो. मला वाटतं एक्झिबिशनचा हा मेन गाभा आहे.
आमच्या एक्झिबिशनची खासियत ही आहे की सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या असं एक्झिबिशनमध्ये एक स्टॉल असा असतो की जो वेगळा असतो आणि तो सेलरसुद्धा वेगळा असतो. स्पेशल चाइल्ड असतील किंवा दिव्यांग मुलं असतील किंवा काही सामाजिक संस्थांचे स्टॉल्स असतात जी महिला बनवतात पण त्यांना व्यासपीठ मिळत नाही, अशासाठी आम्ही एक स्टॉल आमच्या एक्झिबिशनमध्ये नेहमी ठेवतो. तर ते पण तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला नक्की कळेल. अशा लोकांकडनं आपण खरेदी करून आपण आपली सामाजिक बांधिलकी जपूया आणि त्यांना मदत करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं आपण काम करू शकतो.
राखी पौर्णिमा, नवरात्र आणि दिवाळी यावर्षी मेट्रोजेनिक्स एक्स्पो संगे खरेदीचा विक्रीचा दोन्हीचा आनंद घेऊया. आणि सुप्रिया आणि मी आमच्याकडून बाय बाय.
बाय.
आम्ही दोघींची तयारी तर झालेली आहे एक्झिबिशनची, आणि आता सुप्रिया आणि मी आमच्या दोघींकडनं बाय बाय.
बाय.
मला स्टॉल घ्यायचा असेल तर मला खूप तयारी करायला लागेल, पॅकिंग मटेरियल आणायला लागेल, आधी तर जाऊन मला प्रोडक्ट्स तयार करायला लागतील.
आणि मला सुद्धा हॉल चेक करायचा आहे, व्यवस्थित आहे ना सगळा सेटअप, ॲडव्हर्टाईज व्यवस्थित चालली की नाही, सगळ्या स्टॉल होल्डर्सशी कनेक्ट करायचं आहे.